थंडीची चाहूल लागताच नागरिकांची पावले स्वेटर्स खरेदीसाठी बाजारपेठांकडे वळताना दिसतात. स्वेटर्स खरेदीसाठी बाजारपेठा सज्ज झाल्या आहेत. यंदा याही व्यवसायाला महागाईचा फटका बसल्याचं विक्रेते आणि ग्राहक सांगतायत. नोव्हेंबर ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये हवामानात मोठ्या प्रमाणावर बदल झालेले दिसून येतात. या दिवसात सकाळच्या वेळेस रस्त्यावर, डोंगर पठारावर धुके जमतात. गाडी चालविताना रस्त्यावरील समोरची व्यक्तीही दिसत नाही, असं वातावरण या दिवसात दिसत असतं. याच काळात सकाळी किंवा संध्याकाळी थंडीपासून संरक्षण मिळावं याकरिता शेकोटी करून बसलेले नागरिक आपणास दिसतात. त्याचप्रमाणे शहरातील चहाच्या दुकानांमध्ये चहा पिण्यास गर्दी जमलेली पाहावयास मिळते. पण याच थंडीच्या वातावरणात प्रत्येकजण थंडीपासून संरक्षण मिळवण्याकरिता काही ना काही प्रकारे उपाय करत असतात. नोव्हेंबर ते फेब्रुवारी महिन्यात स्वेटर्स खरेदीसाठी बाजारपेठा फुलताना दिसतात. जसजसा काळानुरूप बदल होत गेला तसा स्वेटर्समध्येही बदल होत गेला आहे. हाफ, फुल, कॅप आणि चैनचे स्वेटर्स बाजारामध्ये बघायला मिळतात. यात चैन आणि कॅपच्या स्वेटर्सला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे, कारण या स्वेटर्समुळे टोपीची आवश्यकता नसते, त्यामुळेच यांच्या मागणीत वाढ झालेली आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंतचे स्वेटर्स बाजारपेठांमध्ये पाहावयास मिळतात. लहान मुलाचे स्वेटर्स 200 रुपये ते 450 रुपयांपर्यंत आहे, तर त्यापुढील वर्गासाठी 300 रुपये ते 650 रुपयांपर्यंत हे स्वेटर्स मिळत आहेत. हँड ग्लोव्ह 60 रुपये ते 90 रुपये, टोप्या 60 ते 120 रुपये असे दर आहेत. यंदा विविध प्रकारचे स्वेटर्स उपलब्ध तर आहेतच, पण इतर दैनंदिन गोष्टींप्रमाणेच यालाही महागाईचा फटका बसला आहे. मागील वर्षीप्रमाणे यंदाच्या स्वेटर्समध्ये 100 ते 150 रुपयांनी वाढ झाल्याचं विक्रेते गुरु यांनी सांगितलं.
भरपूर डिझाईन आलेले आहे, वेगळे वेगळे, लेडीजमध्ये, जेंट्समध्ये, असं असं वेगळे वेगळे वेगळे. आणि कॅपवाला आलेले आहे आणि जीपवाला आलेले आहे, बटनावाले बी आहे, असं असं वेगळे वेगळे आहे.
दरवर्षी डिझाईन वेगवेगळी असते.
हां.
आता नवीन कोणती कोणती दाखवता तुम्ही डिझाईन?
आहे, शर्ट शर्ट कॅपवाली आहे नवीन आता डिझाईन म्हणले तरी, नाहीतर लॉंग पॅटर्नमध्ये आहे नवीन डिझाईन. कसं आहे, दरवर्षीसारखं आयटम ठेवत नाही, वेगळी वेगळीच आयटम ठेवते व दरवर्षी चेंज करते ना आयटम, असं असं आयटम आणते आपण. लहान मुलांच्या क्वालिटीवर 200च्या पुढे आहे.
तरी किती?
चांगला चांगला घेतले तरी 400 450 पर्यंत येते चांगला मध्ये.
आपल्या
मिडियम मिडियम हा मिडियम क्वालिटी, हा मिडियम क्वालिटीतला 250, 300, 225, 200 असं आहे. की मागच्या वर्षीच्या रेटमध्ये या वर्षी रेटमध्ये म्हणले तरी भरपूर का म्हणले तरी 100 100 150 रुपयाचा फरक पडायला लागले आम्हाला बी. का महाग झालेले आहे, तिकडेच महाग झालेले. आता महाग झालेले म्हणलं तरी आपण बी थोडं तरी काहीतरी वाढून तर थोडं तरी घेणार आहे.
यंदाच्या वर्षी थंडीचं प्रमाण जास्त आहे. स्वेटर्सचीही मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. स्वेटर्सचे दर जास्त असल्याचं यावेळी ग्राहकांनी सांगितलं.
Swetar भरपूर व्हरायटी वेगळ्या वेगळ्या आहेत, परंतु महागाईचा आणि त्याचा कॉम्बिनेशन म्हटलं तर मागच्या वर्षी जेवढे 300 350 होतं त्याची डबल किंमत झाली 700 800, एवढा डिफरन्स झालेला आहे स्वेटरमध्ये. त्यामुळे महागाईचा आपोआपच इफेक्ट पडला आहे. आता थंडीमुळे घेणं गरजेचं आहे म्हणून माणूस घेत आहे.
स्वेटशर्टमध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये लेडीज स्वेटर्समध्ये भरपूर व्हरायटी आली आहे. कलर्स कॉम्बिनेशन वगैरे आता चांगले आलेले आहेत पूर्वीपेक्षा, त्याच्यामुळे घ्यावेसे वाटतात. जरी रेट जास्त असेल तरी थोडं बार्गेनिंग करून मॅच करून थोडंसं घ्यावंसं वाटतंच दरवर्षी, जरी किती महागाई असली तरी.